साखर पत्ती कोणी अर्धा
आजी इकडे बघा ना, बोलून राहिल्या तर. हम्म. छान. पाप कर्मामुळे भोगावे लागणारे परिणाम म्हणजे आपण पाप कर्म करतो, अकुशल कर्म म्हणजेच पाप कर्म, ठीक आहे. तर पाप कर्म जेव्हा आपण करतो तर त्याचे आपल्याला काही परिणाम पण भोगावे लागतात. एक तर आपण इथे भोगू भोगणार ते परिणाम, किंवा जेव्हा आपण नरक लोकामध्ये जाऊ, पुनर्जन्म घेऊ, तेव्हा आपल्याला याचे परिणाम भोगावे लागणार, ठीक आहे. पाप कर्माचे पण परिणाम भोगावे लागतात आणि पुण्यकर्माचे पण परिणाम भोगावे लागतात, ठीक आहे. हे कुणालाच वाचून राहत नाही. तर आजची ही गोष्ट आहे महास्थवीर महामोग्गलनाची. कुणाची आहे? महास्थवीर महामोग्गलन, ठीक आहे. तर यांची ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक एकशे चाळीस. अथवस्स अगारानी अग्गी डहती पावको कायस्स भेदा दुप्पय्यो निरयं सोपपज्जती. ह्या गाथेचा अर्थ भगवान बुद्धांनी असं सांगितलं आहे, ह्या पापाच्या प्रभावाने एखादा आपण पाप कर्म करत आहोत त्याच्या प्रभावाने दहा त्याचे घर, म्हणजे एका मनुष्याचे किती घर, दहा घर आगीने जळून जातात. एक मनुष्य, एखादा मनुष्य जर पाप करत असेल, पाप कर्म करत असेल तर त्याच्या प्रभावाने त्याचे दहा घर आगीने जळून जातात व शेवटी तो शेवटी तो दुष्टबुद्धी पुरुष शरीर सुटल्यानंतर नरकात जाऊन मरतो मरतो. आणि शेवटी काय होते, तो जो दुष्टबुद्धी, त्याची बुद्धी दुष्ट झालेली असते, तो शरीर सुटल्यावर मेल्यानंतर कुठे जातो, तो नरकामध्ये जातो. समजलं? ठीक आहे. तर गोष्ट कुणाची आहे? महास्थवीर महामोग्गलायनची गोष्ट आहे. जेतवन विहारात फिरत असताना तथागतांनी चारही गाथा महास्थवीर महामोग्गलायन यांना उद्देशून म्हटलेल्या आहे. कुणाला उद्देशून ह्या गाथा म्हटल्या गेलेल्या आहेत? महास्थवीर महामोग्गलायनाला उद्देशून ह्या गाथा म्हटल्या गेल्या आहेत. एकदा काही अपधर्मी लोक एकत्र येऊन आपसात चर्चा करू लागले. एकदा काय झाले, अपधर्मी म्हणजे ज्यांना धर्मामध्ये काहीही इंटरेस्ट नव्हता, ते लोक एकत्र आले आणि आपसामध्ये चर्चा करू लागले. त्यांच्यापैकी एक इतरांना म्हणू लागला. आता त्यांच्यापैकी एक मित्र होता, तो बाकीच्या लोकांना काय म्हणू लागला, मित्रांनो आपणास माहीत आहे काय? काय म्हणतो तो, आपणांना आपणांना माहिती आहे का की बुद्धांना एवढ्या मोठ्या प्रमाणात दान किंवा भेटवस्तू का मिळतात?
तुम्हाला हे तरी माहिती आहे का की बुद्धांना एवढ्या प्रमाणामध्ये दानवस्तू आणि भेटवस्तू का बरं मिळतात? तर बा बाकीचे लोक म्हणाले नाही, आम्हाला काही माहिती नाही, परंतु तुला ते माहीत आहे का? मग बाकीचे लोक काय म्हणतात, आम्हाला तर माहिती नाही आहे, परंतु तुला तुला तरी ते माहिती आहे का? तो म्हणाला मला माहिती आहे. तो मुलगा काय म्हणतो, मला माहिती आहे. बुद्धांना हे सर्व दान व भेटवस्तू महामोग्गलायनमुळे प्राप्त होतात. तो काय म्हणतो की बुद्धांना जेही दान वस्तू आणि भेटवस्तू प्राप्त होतात ते कुणामुळे प्राप्त होतात? महास्थवीर महामोग्गलायनमुळे प्राप्त होतात. स्थवीर महामोग्गलायन स्वर्गात जातात, तेथील देवतांना ते विचारतात की त्यांनी कोणते कुशलम कुशल कर्म केले की ज्यामुळे त्यांना स्वर्गातील ऐश्वर्य प्राप्त झाले. बुद्धांना हे सर्व दान व भेटवस्तू महामोग्गलायनमुळे प्राप्त होतात, तो मुलगा सांगतो. तर महास्थवीर महामोग्गलायन स्वर्गामध्ये जातात आणि तिथे ते देवतांना काय विचारतात की मी असे कोणते कुशल कर्म केले होते की ज्यामुळे मला स्वर्गामध्ये सुद्धा एवढं ऐश्वर्य मला प्राप्त होत आहे. नंतर महामोग्गलायन पृथ्वीवर येऊन माणसांना सांगतात. नंतर ते महामोग्गलायन स्वर्गामध्ये जातात आणि तिथून पृथ्वीवर येतात. पृथ्वीवर आल्यानंतर ते माणसांना सांगतात की असे कर्म केल्यामुळे माणसाला स्वर्गीय संपत्ती प्राप्त होते. कोणते कर्म ते सांगत असतील, असे कर्म तुम्ही करा जसे कर्म मी केले, असे कर्म केले तर माणसाला स्वर्गीय संपत्ती प्राप्त होते. नंतर महामोग्गलायन नरकात जातात आणि काही दिवसानंतर मग महामोग्गलायन कोण कुठे जातात? नरकामध्ये त्यांचा पुनर्जन्म होते आणि तेथे उत्पन्न होणाऱ्या जीवांना ते विचारतात. तिथे जे जीव उत्पन्न होतात तिथे ते त्यांना विचारतात की तुम्ही असे कोणते कृत्य केलेले आहे की ज्यामुळे तुम्ही नरक यातना इथे भोगत आहात. ते त्यांना विचारतात नरकामध्ये जाऊन की तुम्ही असे कोणते कृत्य कर्म केले तुमच्या जीवनामध्ये की ज्यामुळे तुम्ही इथे ह्या नरक यातना तुम्ही एवढा यातना भोगून राहिलेले आहात. त्यावर तेथील नरकीय जीव त्यांना सांगतात की आम्ही असे कृत्य केले की ज्यामुळे आम्ही हे दुःखी दुःख भोगीत आहोत. ते आपल्या सांगतात की आम्ही हे हे कर्म केले त्याच्यामुळे आम्ही इथे दुःख भोगीत आहोत. हे सर्व पृथ्वीवर आल्यावर महामोग्गलायन माणसांना सांगतात. आता महामोग्गलायन भंतेजी आधी कुठे जातात? स्वर्गामध्ये जातात. तिथे ते अनुभव घेतात की स्वर्गामध्ये काय माहिती होते, कशा प्रकारचे सुख मिळते. तर ते तिथे अनुभवतात की इथे स्वर्गीय सुख आहे, आनंदच आनंद आहे, ऐश्वर्यच ऐश्वर्य आहे. आणि त्याच्यानंतर ते कुठे जातात? नरक लोकामध्ये जातात. नरक लोकामध्ये गेल्यानंतर तिथे त्यांना माहिती होते की इथल्या लोकांना खूप जास्ती वेदना आहेत, कष्ट होतात लोकांना. तर ते त्यांना विचारतात की तुम्ही असे कोणते कृत्य कर्म केले होते की ज्यामुळे तुम्हाला एवढ्या वेदना होत आहेत. तर तिथले लोक सांगतात की आम्ही खूप वाईट अकुशल कर्म केले होते ज्याच्यामुळे आम्हाला एवढ्या वेदना होत आहेत. मग त्याच्यानंतर महामोग्गलायन भंतेजी कुठे येतात? पृथ्वी तलावर. आणि तिथे माणसांना काय समजावून सांगतात की पुण्यकर्म केल्यानंतर तुम्हाला स्वर्गलोक मिळते, पाप कर्म केल्यानंतर तुम्हाला नरक लोक मिळते, असं कुणाला समजून सांगतात ते लोकांना. सर्व पृथ्वीवर आल्यावर महामोग्गलायन माणसांना सांगतात व दुःखातून मुक्त होण्यासाठी आणि स्वर्गीय सुख मिळवण्यासाठी लोक किमती भेटवस्तू त्यांना दान करतात. आणि लोकांना असं वाटते की आम्ही यांना दान करू तर आम्हाला स्वर्गीय सुख मिळेल, आम्ही दुःखापासून मुक्त होऊ, म्हणून ते दा मोठ्या मोठ्या वस्तू, किमती किमती वस्तू कुणाला दान करतात? महामोग्गलायन भंतेजींना दान करतात. महामोग्गलायन त्या सर्व वस्तू बुद्धांकडे पाठवतात आणि महामोग्गलायनला ज्या सर्व वस्तू भेटतात त्या कुणाकडे पाठवतात? बुद्धांकडे पाठवतात. जर आपण महामोग्गलानाला ठार केले तर ते दान व भेटवस्तू आपणास मिळू शकतात. ते लोक काय विचारतात की जर आपण महामोग्गलायन भंतेजीला ठार केले, मारले, तर ते जे किमती किमती वस्तू आहेत ते कुणाला भेटू शकतात? ते आम्हाला भेटू शकतात. ठीक आहे. महामोग्गलानाला ठार करून दान व भेटवस्तू मिळवण्याची कल्पना सर्वांना आवडली. आता तिथे जेवढाही त्यांचा ग्रुप होता त्यांना ही कल्पना खूप आवडली की महामोग्गलाना जर आम्ही मारू तर आम्हाला किमती किमती वस्तू आणि भेटवस्तू काय मिळतील आम्हाला, त्याची ती कल्पना करू लागले. आता आपला स्वभावच आहे मनुष्याचा, आपल्याला एखादी वस्तू मिळतही नसेल तरी आपण त्याचा विचार करून कुठल्या कुठे पोहोचून जातो, बरोबर आहे. एखाद्या वस्तूची आपल्या आपण कुणाच्या गळ्यामध्ये राणीहार बघितला, आपल्याला वाटते माझ्याकडे पण असायला पाहिजे, पण आपल्याकडे तर तो राहत नाही. परंतु आपण स्वप्न बघायला लागतो की मला हा मिळणार, मी याच्यासाठी हे करणार ते करणार, परंतु आपण त्याच्यापासून खूप लांब राहतो, आपल्याजवळ तेवढा काही पैसा पण राहत नाही. परंतु माणसाचे जे विचार आहेत ते माणसाला कुठल्या कुठे घेऊन जातात. ठीक आहे. तर हे जे त्यांची प्लॅनिंग होती त्या सगळ्या लोकांची की काय आम्ही महामोग्गलायन भंतेजींना जर ठार करू मारणार तर त्यांच्या जे किमती वस्तू आहेत ते आम्हाला मिळणार. ठीक आहे. कट रचून स्थविरांना कसेही करून ठार करण्याचा ठराव सर्वांनी संमत केला. आणि त्यांनी विचार करून मग काय विचार केला की आपण महामोग्गलायन भंतेजींना काय करू, मारून टाकू. आपले काही समर्थक तयार केले आणि त्यांनी काही आपले लोक तयार केले. एक हजार काशार्पण जमा केले. एक हजार काशार्पण म्हणजे एक सोन्याचा सिक्का राहते. ठीक आहे, एक सोन्याचा सिक्का तर त्याला काय म्हणतात, एक काशार्पण. तर त्यांनी एक हजार काशार्पण त्या लोकांनी जमा केले आणि महास्थवीर महामोग्गलायन यांना ठार करण्याची योजना तयार केली. एक हजार काशार्पण तयार केले आणि महामोग्गलायन भंतेजींना मारण्याची त्यांनी योजना पूर्णपणे तयार केली. त्यांनी काही भटकणाऱ्या चोरांना पाचारण केले. भटकणारे जे चोर होते त्यांना पण त्यांनी आपल्यासोबत घेतले, त्यांना एक हजार काशार्पण दिले. त्या चोरांना त्यांनी जे एक हजार काशार्पण जमा केले होते ते त्या चोरांना देऊन दिले. ज्यांना त्यांना सांगितले की महामोग्गलायन काळशिलेच्या राजगीर गुहेत राहतात. त्या चोरांना त्यांनी एक हजार काशार्पण दिले आणि त्यांना काय सांगतात ते की महामोग्गलायन भंतेजी कुठे राहतात, काळशिलेच्या राजगीर गुफामध्ये गुहेमध्ये राहतात, तिथे जा आणि त्या स्थविरांना ठार कर. त्या चोराला
काल काल काय?
त्या चोरांना त्यांनी काय केलं, एक हजार काशार्पण जे जमा केले होते त्या लोकांनी त्या चोरांना देऊन दिले. समजलं इथपर्यंत? त्या चोरांना दिले आणि त्यांना काय सांगितलं की महामोग्गलायन जे भंतेजी आहेत काळशिलेच्या राजगीर गुहेमध्ये राहतात, तू तिथे जा, तुम्ही लोक तिथे जा आणि त्यांना मारून टाका. ठीक आहे. तर पैशाच्या लोभाने ते चोर तक्षणी तयार झाले. आता लोकांना पैशाचे लोभ राहते, तर त्या चोरांना पण पैशाचा लोभ झाला. एक हजार काशार्पण मिळत आहेत, त्यांना वाटलं की चला ठीक आहे मारून घेऊ आपण पण, व त्यांना मारून त्यांचा मृतदेह तुमच्या समोर आणून ठेवू असे आश्वासन दिलं. त्यांनी काय म्हटलं त्या चोरांनी, ठीक आहे आम्ही त्यांना मारू आणि त्यांचा जो मृत शरीर आहे तो तुमच्या समोर आम्ही आणून देऊ, असे त्यांनी काय दिलं, त्यांना आश्वासन दिलं व ते काळशिला गुहेकडे रवाना झाले व महास्थवीरांच्या निवासस्थानाला त्यांनी घेरले. आणि महास्थवीर भंतेजी जिथे राहत होते महामोग्गलायन भंतेजी, त्यांच्या निवासस्थाना स्थानाला त्यांनी काय केले, सगळ्या चोरांनी घेरले. महास्थवीर महामोग्गलायन यांनी ओळखले की काही चोरांनी त्यांच्या कुटीची घेरले आहे. आता महास्थवीर महामोग्गलायन जे भंतेजी होते त्यांनी ओळखले की काही जे चोर आहेत त्यांनी काय केले आहे, माझ्या कुटीला घेरून ठेवले आहे. ते कुटीच्या एका बारीकशा छिद्रातून निसटले आणि कुटीमध्ये एक बारीकशा छिद्र होता तिथून ते निसटले. महास्थवीर कुटीत न दिसल्याने चोर निराश झाले. ते त्या बारीकशा छिद्रामधून गेले आणि मग त्या चोरांना निराश झाले ते की त्यांना महास्थवीर भंतेजी दिसलेच नाही. व दुसऱ्या दिवशी पुन्हा आले व स्थवीरांच्या कुटीला पुन्हा घेरले. आणि ते दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा आले ते आणि त्यांच्या कुटीला पुन्हा घेरले. स्थवीरांनी सुद्धा हे ओळखले, महामोग्गलायन भंतेजी पुन्हा ओळखले त्यांनी की चोर माझ्या कुटीच्या अवतीभोवती आलेले आहे. कुटीला वरून एक वर्तुळाकार भोग पाडून ते कुटीच्या बाहेर पडले. अशा तऱ्हेने चोरांनी स्थवीरांना पकडण्याची दोन पकडण्यासाठी दोन महिने परिश्रम घेतले. अशा तरीकेने ते रोज यायचे, रोज परत जायचे, रोज यायचे, रोज परत जायचे, नाही का. आणि महास्थवीर भंतेजी आपल्याला वाचवण्यासाठी ते कुठूनही निघून जायचे बाहेर. तर अशा प्रकारे त्यांनी किती महिने, दोन महिने कंटिन्युअस हेच काम त्यांनी केले, परंतु त्यांना यश काही आलेले नाही, त्यांना यश मिळा मिळाले नाही. परंतु तिसरा महिना सुरू सुरू झाल्यानंतर महास्थवीरांना त्यांनी केलेल्या पूर्वजन्मातील अकुशल कर्माची आठवण झाली. तिसरा महिना जेव्हा सुरू झाला तेव्हा महास्थवीर जे होत भंतेजी जे होते त्यांना काय आठवण झाली तिसऱ्या महिन्यामध्ये की मी माझ्या पूर्वजन्मामध्ये काहीतरी अकुशल कर्म केलं होतं, म्हणून मला आता हे असं भोगावं लागणार आहे. आणि ह्यावेळी त्यांनी पळून जाण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही.
तिसरा महिना जेव्हा सुरू झाला तर तिसरा महिना पण त्यांनी आता दोन महिने ते लपत लपत पळून गेले, निघून गेले, कारण कुणाला पण आपल्या जीवाची काळजी राहते. तर तिसरा महिना जेव्हा सुरू झाला तेव्हा त्यांना काय माहिती पडलं की मी माझ्या मागच्या जन्मामध्ये खूप काही अकुशल कर्म केले होते, त्याच्यामुळे हे लोक मला मारायसाठी आलेले आहेत. म्हणून त्यांनी प्रयत्नच नाही केला की मी आता इथून बाहेर जातो म्हणून. त्यांनी प्रयत्नच नाही केला की मी आता इथून पळून जायचं म्हणून. त्यांनी विचार केला की ठीक आहे, माझे जे अकुशल कर्म हो होते त्याच्या मला सजा मिळाली पाहिजे. शेवटी ते चोर महास्थवीर महामोग्गलायन त्यांनी यांना ताब्यात घेण्यात यशस्वी झाले. आणि शेवटी ते जे चोर होते ते रोज यायचे, दोन महिन्यापासून तिसऱ्या महिन्यात त्यांना यश मिळाले व स्थविरांचे एक एक अंग फाडून अलग अलग केले. आणि त्या लोकांनी काय केलं, त्या चोरांनी महास्थवीर महामोग्गलायन जे भंतेजी होते त्यांचे एक एक अंग फाडले आणि ते अलग अलग केले. त्यांच्या हाडांच्या अगदी भाताच्या कणासारखा चुरा करून टाकला. आणि अशा प्रकारे त्यांना मारलं की त्यांचे जे हाडं होते, भाताचे कण कसे राहतात एकदम छोटे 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 छोटे, तशा प्रकारे त्यांच्या हाडाच्या पूर्ण चु चुरा चुरा त्यांनी करून टाकला. आता स्थवीर पूर्णपणे निर्जीव झालेले आहेत. आणि त्यांना काय वाटलं की आता हे जे स्थवीर भंतेजी होते हे पूर्णपणे निर्जीव झालेले आहेत असे समजून त्यांनी हाडे चो चोर चोरांनी झाडीमध्ये एका ढिगाऱ्यावर फेकून दिली. असे त्यांनी काय केले की ते त्यांची जे हाडे होते, हड्डे, ते पूर्ण एका ढिगाऱ्यावर त्यांनी फेकून दिली. त्यावेळी स्थवीरांनी विचार केला की परि महापरिनिब्बाण प्राप्त करण्यापूर्वी प्रथम मी बुद्धाला वंदन करायला हवे. त्यांना काय त्यांनी काय विचार केला की मरण्याआधी मरण्याआधी मी कमीत कमी भगवान बुद्धाला तरी वंदन करायला पाहिजे. त्यावेळी ध्यान साधनेने स्वतः उठून ते बसले आणि ते स्वतः उठून बसले, स्वतःला कपड्यांनी त्यांनी गुंडाळले. स्वतःला त्या महा महा मोग्गलायन भंतेजींनी कपड्यांनी गुंडाळ गुंडाळले व बुद्धांच्या दर्शनासाठी ते निघून गेले तिथून. बुद्धांचे दर्शन करून त्यांना वंदन केले व म्हणाले, भगवान मी आता महापरिनिब्बाण प्राप्त करू इच्छितो. आणि मग बुद्धांजवळ गेले, त्यांना वंदन केलं आणि त्यांना काय सांगतात ते महामोग्गलायन भंतेजी की मी आता महापरिनिब्बाण प्राप्त करू इच्छितो, आपण मला परवानगी द्यावी. होय मो मोग्गलायन, तुला परवानगी आहे. आणि भगवान बुद्ध त्यांना काय म्हणतात, ठीक आहे तुला परवानगी आहे, परंतु त्यासाठी पृथ्वीच्या कोणत्या भागात तू जाऊ इच्छितो? तुला परवानगी तर आहे, परंतु पृथ्वीच्या कोणत्या भागामध्ये तुला जायची इच्छा आहे? भगवान काळशिला गुहेकडे. तो काय सांगतो की मला मला कुठे जाय जायचं आहे? काळशिला गुहेकडे, जिथे ते राहत होते आणि जिथे त्यांना त्या चोरांनी मारले. ठीक आहे मोग्गलायन, परंतु जाण्यापूर्वी मला धम्म सांग. आणि त्यांनी भगवंतांनी काय म्हटलं, ठीक आहे तू जा, परंतु तुझे जाण्यापूर्वी तू मला काय सांग, धम्म सांग. महास्थवीर महामोग्गलांनी धम्म सांगितला व बुद्धांना वंदन करून काळशिला गुहेकडे जाऊन तिथे महापरिनिब्बाणास प्राप्त झाले. आणि त्यांनी मग भगवान बुद्धांना धम्म सांगितला आणि तिथे गेल्यानंतर ते मग महापरिनिब्बाणाला प्राप्त झाले. आणि काय झालं मग काही दिवसा काही लगेच पूर्ण आशियामध्ये, दक्षिण आशियामध्ये खबर पसरली की चोरांनी महास्थवीरांना ठार केलेले आहे म्हणून. लवकरच खबर पसरली की त्या चोरांनी महास्थवीरांना मारले. राजा अजातशत्रूने त्या चोरांना पकडून आणण्यासाठी आपल्या गुप्तहेरांना आदेश दिला. आणि राजा अजातशत्रू जे होते त्यांनी आपल्या गुप्त लोकांना पाठवले आणि त्यांना काय सांगितलं की ह्या चोरांना तुम्ही पकडून आणा. ते चोर एका दारूच्या गुह्यात बसून दारू पिण्यात मग्न झालेले होते. ते चोर दारूच्या गुफेमध्ये बसून, दारूच्या जागेत बसून तिथे दारू पित होते. त्यांच्यापैकी एकाने दुसऱ्याला दुसऱ्याला पाठीवर एक ठोसा लागावला व जमिनीवर पाडले. त्यांच्यापैकी एकाला की जास्त जा दारू झाली असेल तर त्यांनी दुसऱ्याला मारलं आणि ते तो जमिनीवर पडला. दुसरा पहिल्यावर ओरडला की बदमाश, तू मला जमिनीवर का पाडले? आता तो ज्याला पाडले तो ओरडला त्याच्यावर की तू मला जमिनीवर का बरं पाडले? अरे तू द बदमाश, पहिला दुसऱ्याला म्हणाला, तू तर स्थवीर महामोग्गलांवर प्रथम तूच वार केला होता. तो का म्हणतो की प्रथम तर तूच वार केला होता महामोग्गलायन भंतेजीवर. असे दारूच्या नशेत एकमेकांना ओरडून ते लोक बोलू लागले. आणि दारूच्या नशेमध्ये एकमेकांना बोलू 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 ते काय ओरडू लागले. आता व स्थवीरांना ठार करण्यात स्वतःला सोडून दुसऱ्याला दोष देऊ लागले. आणि त्याचा जो पूर्ण ग्रुप होता त्याच्यामधून ते स्वतःला साबित करत होते की मी नाही केलं तू केलं, मी नाही केलं तू केलं, एक मी म्हणत होती तुम्हाला, तो म्हणत होता मला, असं नाही का, एकमेकांना ते म्हणत होते. हा, हे सर्व राजाच्या गुप्तहेरांनी ऐकले. आणि जे राजा अजातशत्रू होते त्यांनी आपले जे गुप्त सेवक पाठवले होते त्यांनी हे सगळं ऐकले. त्या चोरांच्या दारूच्या नशेतील झगड्यांमुळे स्थवीरांच्या खुनाचा कट उघडकीस आला. आणि त्यांच्या झगड्यामुळेच मग माहिती पडलं, त्यांनी आपला गुन्हा स्वतः कबूल केला, जोराजोरात ते सांगत होते. तर राजाच्या हेरांनी त्या सर्व खुन्यांना पकडले व राजासमोर त्यांना उभे केले. मग तो जो राजाचे गुप्त सैनिक त्यांनी पाठवले होते त्या त्यांनी त्या सर्व चोरांना पकडले आणि राजाच्या दरबारामध्ये त्यांच्यासमोर उभे ठेवले. राजाने त्यांना विचारले, आपण स्थवीरांना ठार केले काय? राजा त्या चोरांना काय विचारतो की तुम्ही स्थवीरांना मारले काय? चोर उत्तरले, होय महाराज, आम्ही त्यांना मारले, आम्हीच त्यांना ठार केले. राजाने त्यांना प्रश्न केला, आपण कोणाच्या आदेशाने त्यांना ठार केले? की तुम्ही ठीक आहे त्यांना तर मारले, पण तुम्ही कोणाच्या आदेशाने त्यांना ठार केले? तीर्थकारांनी आम्हाला काही पैशाचे आमिष दाखवून स्थवीरांना ठार करण्यास सांगितले. ते चोर काय सांगतात की काही तीर्थकार होतात होते तर त्यांनी आम्हाला पैसे दिले एक हजार काशार्पण आणि त्यांनी आम्हाला महामोगलायन भंतेजींना ठार करण्यास सांगितले. चोरांनी हे सगळं कबूल केले. राजाने त्या सर्व तीर्थकारांना व त्या चोरांना एकत्र केले. नंतर त्या चोरांनी सांगितलं की आम्हाला ह्या तीर्थकारांनी पैसे दिले आणि मारायला सांगितले. तर राजांनी त्या तीर्थकारांना पण बोलावून घेतलं. कमरेपर्यंत खोल खड्डे करून त्यांना जिवंत गाडले. आणि राजांनी त्या चोरांना आणि जे तीर्थकार होते, ज्यांनी पैसे दिले होते चोरांना मारायसाठी, तर त्यांना पण कमरेपर्यंत गड्डे केले आणि त्या खड्ड्यामध्ये जिवंतच त्यांनी त्यांना गाडून त्यांनी मारले व गरू व वरून गवताच्या पेंड्या त्यांच्यावर ठेवून आग लावून दिली. आणि वरून गवताच्या पेंड्या त्यांच्यावर ठेवले आणि तिथे आग लावून दिली. ते संपूर्ण जळून खाक झाले. ते चोरं पण जळून खाक झाले आणि जे काही तीर्थकार होते, ज्यांनी मारण्याचा पूर्ण प्लॅनिंग केला होता, ते पण तिथे जळून खाक झाले. त्यांच्यावरून नांगर फिरवून त्यांना जमिनीत गाडून टाकले. आणि त्यांच्यावरून नांगर फिरवल्या गेले आणि त्यांना जमिनीवरून जमिनीवर जमिनीत गाडून टाकले. असं झालं. ठीक आहे. तर हा होता पार्ट वन, भाग एक. तर आता आपण भाग दोन दुसऱ्या भागमध्ये बघूया. बरोबर? ठीक आहे. साधू साधू साधू.